तो प्लॉट नव्हता, ते त्या आत्म्याचं घर होतं. सदानंदच्या एका चुकीने त्याच्या संपूर्ण आयुष्याचा ताबा त्या आत्म्याने कसा घेतला आणि ज्याच्यातून तो पळत होता तोच त्याच्या रक्ताचा वारस बनून कसा परतला. ऐका काळजाचा थरकाप उडवणारी भयकथा. प्लॉट नंबर 2, एक अतृप्त अस्तित्व. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेल्या त्या निमशहरी भागात निलगिरी व्ह्यू ही नवीन सोसायटी उभी राहत होती. सदानंदने आपल्या आयुष्याची पुंजी लावून तिथे प्लॉट नंबर 2 विकत घेतला होता. शहराच्या वर्दळीपासून दूर, शांतता आणि निसर्गाच्या सानिध्यात घर बांधण्याचे त्याचे स्वप्न होते. पण त्या शांततेत काहीतरी विसंगत होतं हे त्याला पहिल्याच दिवशी जाणवायला हवं होतं. प्लॉटच्या अगदी कोपऱ्यात एक जुना अवाढव्य पिंपळ उभा होता. फांद्याचे जाळे जमिनीपर्यंत झुकलेले आणि खोडावर शेंद्राचे पुसटसे डाग. डेव्हलपरने तो प्लॉट स्वस्तात दिला होता, कारण तिथल्या जुन्या वाड्याचे अवशेष अजूनही मातीत गाडले गेलेले होते. घर बांधायला सुरुवात झाली. सदानंद रोज संध्याकाळी कामाचा आढावा घ्यायला तिथे थांबायचा. सुरुवातीचे काही दिवस शांत गेले, पण हळूहळू वातावरणात बदल जाणवू लागला. मजुरांनी तक्रार करायला सुरुवात केली की दुपारी 12च्या रखरखत्या उन्हात कुणीतरी उंच पांढऱ्या कपड्यातील माणूस बांधकामाच्या ठिकाणी फिरताना दिसतो. पण सदानंदने त्याकडे दुर्लक्ष केले. एके दिवशी संध्याकाळी पाऊस पडत होता. सदानंद तिथे एकटाच होता. अचानक त्याला जाणवले की बांधकामासाठी आणलेल्या सिमेंटच्या पोत्यांवर कुणीतरी बसले आहे. प्रकाशाचा झोत टाकला तर तिथे फक्त रिकामी पोती होती, पण त्या पोत्यांवर उमटलेला माणसाच्या बसण्याचा ताजा दबाव त्याला स्पष्ट दिसत होता.
कुणीतरी अदृश्य शक्ती तिथे बसली होती आणि ती आता उठून त्याच्याकडे चालत येत होती. सदानंदच्या कानात एक घरघर लागलेला आवाज घुमला. पाणी, पाणी, खूप तहान लागलीये. त्याला आठवले, हा सहसा अतृप्त इच्छेपोटी अडकलेला आत्मा असतो. सदानंदने घाबरून मागे पाहिले तर पिंपळाच्या झाडाखाली तो माणूस प्रकट झाला होता. 7 फूट उंच काया, रापलेला चेहरा आणि डोळ्यात एक भयानक रिकामेपण. तो चालत नव्हता, तर हवेत तरंगत सदानंदच्या दिशेने सरकत होता. सदानंद तिथून पळाला. बांधकामाच्या ठिकाणी सदानंदला जे अनुभव येत होते त्यामुळे तो अस्वस्थ होता. एके दिवशी संध्याकाळी पाऊस पडायला सुरुवात झाली तेव्हा सदानंद जवळच्या एका जुन्या चहाच्या टपरीवर आडोशाला उभा राहिला. तिथे गावातील एक वयस्क गृहस्थ तात्या चिलीम ओढत बसले होते. सदानंदने सहज विचारलं, तात्या, माझ्या 2 नंबरच्या प्लॉटवर जे मजूर काम करतायत ते म्हणतात की दुपारी कुणीतरी उंच पांढऱ्या धोतरातला माणूस तिथे फिरताना दिसतो. तुम्हाला काही माहिती आहे का या जागेबद्दल? तात्यांनी चिलमेचा एक मोठा झुरका घेतला आणि शांतपणे सदानंदकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात एक अनामिक भीती होती. ते हळू आवाजात म्हणाले, साहेबा, त्या जागेला हात लावायला नको होता तुम्ही. तिथे पूर्वी एका इनामदाराचा मोठा वाडा होता. त्या वाड्याच्या मालकाचा अण्णासाहेबांचा विहिरीत पडून अपघाती मृत्यू झाला. त्यांची इच्छा अपूर्ण राहिली. तो आता तिथे समंध होऊन बसलाय. सदानंद हसला. समंध? अहो तात्या, हे सगळं अंधश्रद्धा आहे. तात्यांनी गंभीर होऊन उत्तर दिले, साहेबा, समंध हा साधा आत्मा नसतो. तो अतृप्त असतो. तो स्वतःची जागा सोडत नाही आणि जर त्याच्या जागेवर कुणी अतिक्रमण केलं तर तो त्या माणसाच्या शरीराचा ताबा घ्यायलाही मागे पुढे पाहत नाही. सावध राहा, कारण त्याला आता शरीराची गरज आहे. आणि इथून सदानंदच्या मनात भीतीचं बीज पेरलं गेलं. त्याला जाणवलं की मजुरांनी जे पाहिलं होतं त्याला आता एक नाव मिळालं होतं, समंध.
पण त्याला जाणीव झाली की तो समंध त्याच्या घराच्या पायातच समावला आहे. तो प्लॉट नव्हता, ते त्या आत्म्याचं घर होते. शेवटी सदानंदने विचार केला की कदाचित या आत्म्याला शांती देण्यासाठी एखादी पूजा किंवा तर्पण केले तर हा पिच्चा सोडेल. त्याने एका जाणकार मांत्रिकाला बोलावले. मांत्रिकाने जमिनीची पाहणी केली आणि त्याचा चेहरा पांढरा पडला. सदानंद म्हणाला, महाराज, या समंदाला शांती मिळेल ना? हा जुन्या विहिरीत पडलेला माणूसच आहे ना? मांत्रिकाने थरथरत्या हाताने पिंपळाच्या झाडाकडे बोट दाखवले आणि म्हणाला, सदानंद, हा आत्मा साधा नाही. हा या जमिनीशी इतका घट्ट बांधला गेलाय की आता तो या प्लॉटचा भाग झालाय. तो तुमच्या सावलीसारखा तुमच्या मागे आहे. सदानंदने मागे वळून पाहिले तर पिंपळाच्या फांद्याच्या सावलीत तो 7 फूट उंच माणूस शांतपणे उभा होता आणि त्याचे डोळे सदानंदच्या डोळ्यात रोखलेले होते. त्याने तुझ्या सावलीचा ताबा घेतलाय. सदानंद थरथरत घरात शिरला आणि त्याने समोरच्या आरशात पाहिले. त्याचे हृदय क्षणभर थांबले. आरशात त्याचे स्वतःचे प्रतिबिंब नव्हते, तर तो पांढऱ्या धोतरातला 7 फूट उंच समंध हसत उभा होता. सदानंदला जाणीव झाली की ज्या समंधापासून तो पळत होता तो आता त्याच्याच अस्तित्वाचा भाग बनून त्याला गिळंकृत करायला तयार होता. सदानंदला आरशात दिसणारा चेहरा बदलला होता. त्याचे स्वतःचे डोळे आता त्याच्या नियंत्रणात नव्हते. त्या डोळ्यात एक परकी, शतकानुशतकाची तहानलेली नजर उतरली होती. सदानंदची पत्नी मृणालिनीला पहिल्यांदा वाटलं की ऑफिसच्या कामाचा ताण असेल, पण जेव्हा सदानंदने भर उन्हात घराच्या कोपऱ्यातल्या त्या जुन्या पिंपळाशी एकट्यानेच पुटपुटायला सुरुवात केली तेव्हा तिच्या काळजात धस्स झालं. एका रात्री मृणालिनीला जाग आली तेव्हा सदानंद बेडवर नव्हता. ती घाबरत गॅलरीत गेली. खाली प्लॉटच्या अंधारात पाऊस कोसळत असताना सदानंद त्या पिंपळाच्या झाडाला घट्ट मिठी मारून रडत होता. त्याचा आवाज आता सदानंदचा नव्हता, तो एका वृद्ध, गरगर लागलेल्या माणसाचा होता. तो सारखा म्हणत होता, माझा वाडा, माझी विहीर, कुठे गेली माझी पोरं? मृणालिनीने तातडीने आपल्या ओळखीच्या शास्त्रीजींना पाचारण केले. सदानंदला जबरदस्तीने गाडीत घालून एका निर्जन टेकडीवर असलेल्या जुन्या मंदिरात नेण्यात आले.
सदानंदचे शरीर थरथर कापत होते. त्याचे हातपाय वाकडे झाले होते. मंदिरात पाऊल ठेवताच सदानंद अंगावर धावून आला. शास्त्रीजींनी हातातील विभूती त्याच्या कपाळाला लावली. सदानंदच्या तोंडातून एक अमानवीय किंकाळी बाहेर पडली. कोण आहेस तू आणि या निष्पाप माणसाला का छळतोयस? शास्त्रीजीने कडाडून विचारले. सदानंद समंदाच्या आवाजात अट्टाहास करत हसला. निष्पाप? याने माझ्या वाड्याच्या उंबरठ्यावर पाय ठेवलाय. जिथे माझी विहीर होती तिथे याने स्वतःची बेडरूम बांधली आहे. मी याला सोडणार नाही. हा आता माझा आहे. मृणालिनी रडत म्हणाली, आम्ही ती जागा सोडून देऊ महाराज. आम्हाला फक्त आमचा सदानंद परत हवाय. शास्त्रीजींनी आपल्या तपोबलाने त्या आत्म्याला शांत होण्याचे आवाहन केले. तेव्हा सदानंदच्या माध्यमातून त्या समंदाची कहाणी बाहेर आली. 100 वर्षापूर्वी याच प्लॉटवर एक भव्य वाडा होता. तो माणूस त्या वाड्याचा मालक होता. त्याचा एकुलता एक नातू शहरातून येणार होता. त्याच्यासाठी त्याने मोठा वाडा बांधून खास सोय केली होती. पण नातवाच्या येण्याच्या आदल्या रात्री विहिरीच्या काठावर पाय घसरून तो वृद्ध मालक खाली पडला. पाण्यात बुडत असताना त्याच्या मनात शेवटचा विचार आला, माझ्या नातवाचं तोंड पाहायचं राहून गेलं की तो आता कुणाकडे राहील? ती नातवाला बघण्याची तीव्र इच्छा आणि आपल्या वाड्याचा लोभ यामुळे तो तिथेच अटकला. तो वाईट नव्हता, पण विस्थापित झाल्यामुळे हिंस्त्र बनला होता. मृणालिनीने हात जोडून शपथ घेतली, आम्ही तो प्लॉट सोडून देऊ. तुमच्या त्या पिंपळाच्या झाडाला कुणीही हात लावणार नाही. आम्ही तिथे कुंपण घालू आणि तुमच्या नावाने तिथे दरवर्षी दिवा लावू. कृपया आमच्या माणसाला सोडा. कित्येक मिनिटे शांतता पसरली. मंदिरातला दिवा थरथरला. अचानक सदानंदचे शरीर खाली झेपावले आणि तो जमिनीवर कोसळला. त्याच्या शरीरातून एक पांढरफट धूर निघून त्या पिंपळाच्या दिशेने अदृश्य झाला. सदानंद शुद्धीवर आला, पण तो पूर्वीसारखा राहिला नव्हता. त्याच्या केसाची एक बट कायमची पांढरी झाली होती. सदानंदने तो प्लॉट सोडून दिला. तिथे आता फक्त तो जुना पिंपळ आणि कुंपण घातलेली रिकामी जागा आहे. पण गोष्टी इथे संपल्या नाहीत. काही महिन्यानंतर सदानंदला मुलगा झाला. मृणालिनी आनंदी होती, पण सदानंदच्या मनात एक अनामिक भीती होती. जेव्हा त्याने आपल्या तान्या बाळाला पहिल्यांदा हातात घेतले, तेव्हा बाळ रडण्याऐवजी त्याच्याकडे बघून विलक्षण पद्धतीने हसले.
बाळाच्या डोळ्यात तीच ओळखीची शतकानुशतकाची तहानलेली नजर होती. सदानंदला अचानक जाणीव झाली की त्या समंधाने प्लॉट सोडला होता, पण त्याने नातवाचं तोंड पाहण्याची आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी सदानंदाच्याच कुळात जन्म घेतला होता. पिंपळाच्या झाडावरचं भूत आता पांढऱ्या धोत्रात नव्हतं, तर सदानंदाच्या कडेवर हसत होतं. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.